हॅलो,
हां, कोण बोलतोय बोला ना.
मेंढ्यावाले बोलतोय.
कुठून?
पौर जामनेर.
बरं बरं, जामनेरमधून का?
हम्म.
बरं, बोला ना दादा, काय अडचण?
अहो, एक माणसाने पडतात मेंढ्या गेलत्या आणि ते मोबाईल घेतला साला आमच्यापासून.
काय काय?
Mobile phone.
हां.
पडतात मेंढ्या गेलत्या आमच्या आणि ते हाणाय मारायच्या बाता करत हाणत होता.
नेमका विषय काय झालाय?
विषय काय नाही, पडीत खाटी जागा राहते ना,
हां.
तिथं मेंढ्या गेलत्या आमच्या.
बरं.
ते म्हणले इथं कसं काय आणलं असं, मोबाईल घेऊन गेला आमचा.
असं का?
हम्म.
मग तुम्ही कोण बोलताय? त्या मेंढ्यांचा मालक बोलताय का?
हा, मेंढ्यावालेच बोलतोय आम्ही.
मेंढ्या स्वतः तुमच्या आहेत का?
हा, स्वतः आमचे.
बरं बरं, मग चारा वगैरे घेऊन गेलेत का कुठे बाहेर गावी?
हा, चारायला इकडे आम्ही नांदगाव तालुक्यात राहतो.
नांदगाव तालुका म्हणजे कुठला? नाशिक?
नाशिक, नाशिक जिल्हा.
नाशिक जिल्हा का?
हम्म. चारायला इकडे येईल आम्ही. हम्म.
बरं, मग आता मोबाईल घेऊन गेलाय?
हा, दे ना ते मोबाईल.
बरं, काय बोलतोय?
नाही म्हणतो मग 2000 रुपये द्या आणि मोबाईल घेऊन जा.
काय नुकसान वगैरे केलं असेल मेंढ्यांनी?
काहीच नाही, काहीच नाही, पडतात पडतात.
पडीत जागेमध्ये तुम्ही गेले आणि तो काय बोलतोय, मला 2000 रुपये दे असं बोलतोय का?
हा हा.
बरं बरं, काहीतरी विषय झाला असेल ना दादा, तसं थोडं बोलेल.
दुसरं काहीच नाही, विषय काहीच नाही.
हानमार वगैरे केली का तुम्हाला? नाही ना?
हानमार करायचा ना तो.
काय काय?
हानमार करायचा ना.
मग ते ह्या गोष्टी का बरं सांगत नाही तुम्ही? काहीतरी झालंच असेल ना मग, थोडं डायरेक्ट कोणी कुणाला पण मारेल.
हा, तेच मारा, आम्ही काहीच नाही केलं.
हम्म.
त्यांनी जा मारा हाणायचं, तेच हाणायचं बस, आम्ही काहीच नाही केलं.
नाही नाही, पण काहीतरी झालं असेल ना थोडंफार.
मग तोच हाणायचा ना बा, असं पुढे तर मेंढ्या करून आणले असं हाणाय मारायचं तेच ना बा.
अच्छा अच्छा, असं का?
हम्म.
बरं, कधीची घटना आहे?
हा, 1-2 तास झाले आता, मोबाईल नाही म्हणतो द्यायला.
1-2 तास झाले का?
हम्म.
मग तुम्ही गेले नाही का? का बरं मोबाईल देत नाही असं विचारलं नाही तुम्ही?
हा, विचारलं ना.
तर मग
ते म्हणतो 2000 रुपये आणा आणि मोबाईल घेऊन जा.
2000 द्या आणि मोबाईल घेऊन जा.
हा.
अलगच माणूस आहे.
हम्म.
माणूस बोललो अलग दिसतोय मला.
हा ना, बोलणं आलं का नाही.
तुमचं काय झालं नाही काय नाही, मग कशावरनं 2000 रुपये कसले द्यायचे हे तुम्ही कधी विचारलं नाही का त्याला?
पडे जागा म्हणजे पडे जागा आमच्या ढोरांना चारतो बा आम्ही.
हो हो.
आणि मग तुम्ही मेंढ्या आणल्या तिथं मेंढ्या काय चरले चरत नाही ना वाल जागा मेंढ्या तर माहिती आहे.
हो, ते बोलताय दादा, तुम्ही बरोबर बोलताय.
हम्म.
ठीक आहे. नाव काय तुमचं बोलले?
आमचं खरात.
खरात.
हम्म.
आणि त्याचं?
त्याचं नाही सांगता येत.
सांगा, नंबर सांगा.
आमचा नंबर सांगा, आमचा फोन बोलू.
त्या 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 समोरच्या व्यक्तीचा.
त्याचा नंबर तर नाही बा.
मग तुमचा मोबाईल आहे ना त्यांच्याकडं?
हा हा.
हां, त्याचा नंबर सांगा.
80
80
80 88
80 88.
हा 63 28.
हां. 63 28.
हं.
आपण ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे. कृपया नंतर प्रयत्न करा. The number you are calling is currently switched off. Please try later. जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच्ड ऑफ है. कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें.
हॅलो.
बोला ना.
हा नंबर तर बंद आहे.
बंद केला असेल मग त्याने.
तुमच्यापासून किती लांब राहतोय तो?
बरेच दूर आम्ही मेंढ्या आता पाण्यावर आल्या, आम्ही तिकडं संध्याकाळी जाऊ तिकडे.
ठीक आहे, सांगायचं जे काही झालं असेल बाबा नुकसान वगैरे ते काही ते बघायचं इकडे तिकडे काही थोडं पाणी हे करून नाही का. आता तुम्ही काहीतरी बाहेर गावी गेला असेल बरोबर, मेंढ्या घेऊन?
हा नुकसान होईलच ना मग काय करतो. हा
बाहेर गावी गेला असेल ना तुम्ही मेंढ्या चारण्यासाठी?
हा.
म्हणूनच त्याने काहीतरी हे बघितलं.
ते बाहेर गावीच आम्ही इकडे राहतो ना, जामनेर तालुक्यात आहे आम्ही.
तेच तेच, पण त्याने ते हे केलं ना बाबा, बाहेरगावची माणसं आहेत, थोडाफार घाबरवतो, पैसे वगैरे घेतो त्यांच्याकडनं. आता मोबाईल घेऊन गेला, आता मोबाईल काय 5 ना 10 रुपयाचा आहे का?
हा असं.
मग सांगायचं गेलं संध्याकाळी का सांगायचं मोबाईल दे बाबा आम्हाला, पण जे काय असेल ते आम्हाला काही तुमचं काय माहिती नसेल वैयक्तिक.
हा.
आम्ही काय बाबा आमचं आम्ही आज इकडे तर उद्या तिकडे, असं आम्ही काय मेंढ्या चारायचीच काम आहे आम्हाला नाही का.
हा ना, मग मेंढ्या असं.
हो ना, झालं असेल बाबा थोडंफार काय आमचं चुकलं असेल तर माफ करून टाक, पण आमचा मोबाईल देऊन टाका असं बोला त्याला, मोबाईल घेऊन या.
नाही ना, मग मोबाईल दिला नाही तर मी तुम्हाला फोन करू मग आम्ही.
चालेल चालेल, फोन कर मग तिथे गेले का. हं.
हा हा.
हं.
चालेल.